धन्यवाद. गुड मॉर्निंग ऑल सर्वजण. पहा, आजचा जो विषय आहे तो खूपच महत्त्वाचा आहे, कारण की काल मला एक जणाचा फोन आला होता आणि फोन आल्यानंतर तो काय म्हणला, सर मी तुमचं एक किट खाल्लं आणि खाल्ल्यानंतर मला बरं वाटलं, 6-7 महिने मला काहीच झालं नाही, पण आज अचानक माझं परत एकदा का दुखायला लागलं. म्हणजे काय मित्रांनो, त्या व्यक्तीनं फक्त आणि फक्त एकदाच आपल्याकडून किट घेतलं होतं. मी त्यांना सांगितलं होतं सर याचा कोर्स असतो तो पूर्ण करावा लागेल, पण मित्रांनो त्यांना केला नाही आणि त्यांचा दुखायला लागलं. मी त्यांना परत सांगितलं की तुम्हाला औषधाचा कोर्स हा पूर्ण करावा लागेल, कारण की तुमच्या शरीरामध्ये वयानुसार आणि तुम्ही जे काम करताय त्यानुसार किंवा आजाराचे प्रमाण जे आहे त्यानुसार तुम्ही हा कोर्स पूर्ण करणं गरजेचं असतं, कारण की शरीराची हानी ही सर्वात जास्त झालेली असते. ओके, तर चला मी जास्त वेळ नाही घेणार, कारण की मित्रांनो पहा, आजची मीटिंग ही थोडीशीच असेल पण अतिशय महत्त्वपूर्ण असेल, कारण की मित्रांनो ही मीटिंग सगळ्यात जास्त महत्त्वाची का असेल, कारण की औषधाचा जो कोर्स आहे हा बऱ्याच लोकांना वाटतं की आपण एकदा दोनदा घेतलेली औषधं त्यामुळं मी बरा होतोय, पण मित्रांनो तसं नसतं, कारण की औषधं काय काम करतात आधी हे लक्षात घ्या तुम्ही. ओके, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो औषध काय काम करतं हे आपण काय करणार आहोत सुरुवातीला बघणार आहोत. तर त्याकरता तुम्ही नक्कीच रेडी असाल असं समजतो आणि मित्रांनो स्क्रीन शेअर करतो. ओके, तर प्रत्येकाने बघा, समजा औषधांना काय काम करावं लागत असेल हेही खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो औषधांना ते काम करावं लागतं की जे काम कुणीही करत नाही. लक्षात घ्या, कुठलाही डॉक्टर करू शकत नाही किंवा कुठल्याही मेडिसिन करू शकत नाही. तर मग आपली जी ही फूड सप्लिमेंट आहेत किंवा एक मेडिसिन आहेत, तर ही शरीरात जाऊन काय काम करणार आहेत मित्रांनो, हे खूप गरजेचं आहे. ओके, तर औषधांना काय काम करावं लागतं किंवा शरीर कोर्स का पूर्ण करायचा मित्रांनो, हे आधी काय करू थोडंसं समजून घेऊयात. मित्रांनो शरीर हे जे हेल्दी आहे, हे शरीर तुम्ही इथं बघत असाल, हेल्दी बॉडी आणि हेल्दी लाईफ जगण्यासाठी हे जे शरीर आहे हे परफेक्ट तुमच्याकडं असलं तरच तुम्ही बरं होता. मग शरीर आजारी का पडलं आधी ही गोष्ट समजून घ्या, कारण शरीरात पोषक तत्वांची कमी झालेली आहे, जी शरीराला व्यवस्थित ठेवण्याचं काम करत होती. लक्षात घ्या. मग त्याच्यामध्ये प्रोटीन आहे, व्हिटॅमिन आहे, कार्बोहायड्रेट आहे, फॅट आहे, पाणी आणि खनिज आहे मित्रांनो.
मित्रांनो, मग ही एवढं जर सगळं असेल तर ह्या गोष्टीची कमी पडलेली असेल, मग ही कमी नक्की पडते कधी कधी? ज्या वेळेस माणूस वय वाढत असतं, म्हणजे काय, समजा मुलगा जन्मलेला आहे आणि वय वर्ष 1 वर्षापासून किंवा एक दिवसाच्या जन्मलेल्या बाळापासून ते 20 वर्षाच्या माणसापर्यंत हे वय वाढत असतं. अशा वाढत्या वयामध्ये त्यांना जर ह्या घटकांची कमी पडली तर मित्रांनो ती व्यक्ती आजारी पडतो. त्याच्यानंतर वय वर्ष 20 ते वय वर्ष 50 या दरम्यान माणूस अगदी गुरासारखं काम करतो. पहा, समजा धावपळ करतो म्हणजे प्रवास करत असेल, त्याच्यानंतर तो व्यक्ती वजवायचं काम करत असेल, त्याच्यानंतर तो व्यक्ती एक टेन्शन भरं काम करत असेल, उभा राहण्याचं काम करत असेल, तरी मित्रांनो त्या व्यक्तीने जर वेळेवर जेवण नाही केलं तर मित्रांनो काय होतं, शरीरात ह्या पोषक तत्वांची कमी होत जाते. त्याच्यानंतर वय वर्ष 50 नंतर मित्रांनो जसं जसं माणूस म्हातारा व्हायला सुरुवात होतो त्यावेळेस हे घटक शरीरातून बाहेर पडतात आणि ह्या घटकांची पूर्तता ही जेवणातून जास्तीत जास्त झाली पाहिजे. पण मित्रांनो तसं होतच नाही, तसंच नाही होत. त्यामुळं तर काय होतं मित्रांनो, हाडाचा त्रास होतो, डायबिटीसचा होतो, हृदयविकाराचा होतो, किडनीचा होतो, पोटाचा त्रास चालू होतो. पहा, विषारी अन्न, आज आपण खरंच एक चांगलं अन्न खातोय का हे तुम्ही प्रत्येकाने बघा बरं. तुम्ही चांगलं अन्न खाताय का मित्रांनो? बिलकुल नाही. का माहिती आहे का? तुम्ही खाताय ते विषारी खाताय, म्हणजे कीटकनाशक मारलंय, तणनाशक मारलंय, बुरशीनाशक मारलेले आहेत, त्याच्यानंतर युरिया आहे किंवा सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत मित्रांनो त्या काय केलेल्या आहेत, विषारी मारलेले आहेत. त्यातून ते पीक आलेलं आहे आणि ते पीक आपण काय करतोय, खातोय. हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. मग त्यामुळे ह्या पोषक तत्वांची शरीरामध्ये काय होते, कमी होते. त्याच्यानंतर माणूस वेळेवर जेवण करत नाही, शाकाहारी अन्न खात नाही, त्याच्यानंतर व्यायाम चांगला करत नाही, त्याच्यानंतर पहा एखाद्या आजाराने बळी पडतो आहे, तरीही मित्रांनो काय होतं, त्यांच्या शरीरात ह्या पोषक तत्वांची कमी व्हायला सुरुवात होते. मग मला सांगा, ही पोषक तत्व नक्की येतात कुठं कामी? हे खूप महत्त्वाचं आहे. पहा, प्रत्येकजण म्हणतो की ही जी पोषक तत्व आहेत नक्की सर आम्ही एवढं सगळं का करायचं, किंवा प्रोटीन का खायचं, व्हिटॅमिन का खायचं, कार्बोहायड्रेट का खायचं, फॅट, पाणी आणि खनिज का खायचं? तर मित्रांनो शरीरात रस बनण्याकरता, ओके. तर हा जो रस आहे हा रस खूप महत्त्वाचा असतो. तर पहिली गोष्ट, पचनाचा तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे का? जर असेल तर याचा अर्थ तुमच्या शरीरामध्ये घटक कमी होणार. जसं की एखाद्याला अल्सरचा त्रास आहे किंवा पित्त होत आहे किंवा पचन होत नाही आहे, तर मित्रांनो तिथून पुढं कुठला पण आजार असो, कुठला पण अगदी हाडाचा पण आजार असो मित्रांनो, जर रसच व्यवस्थित बनत नसेल तर मित्रांनो त्यांचे हाडं बरे होणार नाहीत, लक्षात घ्या. त्याच्यानंतर मूळव्याधाचा एकाला त्रास आहे तरीही मित्रांनो मला सांगा, ज्यावेळेस मोठ्या आतड्यांमध्ये पाणी व्यवस्थित येत नाही तर मोठा आतडं काय करत असतं, फॅट, पाणी, खनिज ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी काय करत असतं, ॲक्सेप्ट करत असतं आणि तेच तुमच्या शरीरामध्ये फिरवत असतं. मग मला सांगा की तुमच्या शरीरामध्ये जर एखाद्याला मूळव्याध असेल किंवा बद्धकोष्ठतेचा त्रास असेल, टॉयलेटच व्यवस्थित येत नसेल तर तो व्यक्ती बरा होईल का लवकर? तर बिलकुल नाही. त्याच्यानंतर पॅनक्रियाज, एखाद्याला डायबिटीस असेल त्याच्यामुळं रक्तच व्यवस्थित बनत नाही, रसच व्यवस्थित बनत नाही, तो व्यक्ती बरा होऊ शकेल का? एखाद्याला दम्याचा त्रास आहे, पहा रसाच्या प्रकारामध्ये आजार किती आहेत लक्षात घ्या, मग तो व्यक्ती बरा होऊ शकेल का? तर बिलकुल नाही मित्रांनो. तर मग अशा वेळेस त्या व्यक्तीचा रस बिघडलेला असतो, ज्याला पित्त जास्त असतं, गॅस्ट्रिकचा प्रॉब्लेम जास्त असतो, पचनाचा प्रॉब्लेम असतो, किडनीचा विकार असतो, लिव्हरचा विकार असतो, त्यावेळेस त्यांचा रसच व्यवस्थित बनत नाही. मग मला सांगा की ही जी गोष्ट आहे ही किती महत्त्वाची आहे की रस व्यवस्थित बनवणं. जर रसच व्यवस्थित बनत नसेल किंवा तुम्ही धरून चला एखाद्याला दम्याचा त्रास आहे, पित्ताचा त्रास आहे, गॅस्ट्रिकचा त्रास आहे, मुतखड्याचा त्रास आहे, लिव्हरचा त्रास आहे, मूळव्याधाचे इतर प्रकारांचा सर्वात जास्त त्रास आहे, डायबिटीसचा त्रास आहे, त्याच्यामुळं काय होतं मित्रांनो, हे पोषक तत्वांचीही कमी होते. ओके, जसे की मगाशी कारणं सांगितले तीही कारणं आहेत आणि हे जे सांगितलं रसाचे आजार, लक्षात घ्या, ह्या रसाचे आजार जे सांगितले त्याचेही पोषक तत्व काय झाले मित्रांनो, कमी झाले. आता रसच व्यवस्थित बनला नाही तर त्याच्या शरीरात रक्त कसं व्यवस्थित बनल? हा खूप महत्त्वाचा आहे. जर रसच व्यवस्थित बनला नाही तर रक्त तरी कसं व्यवस्थित बनल? कारण की मित्रांनो त्या रसातून तर रक्त बनत असतं, त्या रक्तामध्ये सगळे काही घटक येत असतात. मला सांगा, ग्लुकोज समजा प्लाझ्मा लिव्हरमध्ये बनतो, पाणी किडनीमधून येतं, व्हिटॅमिन्स अब्झॉर्ब करण्याचं काम लार्ज इंटेस्टाईन, स्मॉल इंटेस्टाईन म्हणजे मोठे आतडे लहान आतडे करतात. फुफ्फुसामध्ये ऑक्सिजन बनत असतो आणि हाच ऑक्सिजन कुठं येत असतो मित्रांनो, तर रक्तामध्ये येत असतो. मग मला सांगा मित्रांनो, रक्तच व्यवस्थित नाही, कारण रस व्यवस्थित नसल्यामुळं रक्त व्यवस्थित नाही बनलं त्याच्यामुळं रक्तामध्ये गुठळ्या तयार झाल्या, ज्याला आजकाल कोलेस्ट्रॉल म्हटलं जातं. तर ह्या गुठळ्या मित्रांनो तिथं अडकल्या आणि त्याच अडकलेल्या गुठळ्या ह्या हातामध्ये गेल्या, पायामध्ये गेल्या, स्किनमध्ये गेल्या, हृदयामध्ये गेल्या, डोक्यामध्ये गेल्या, सांध्यांमध्ये गेल्या, तिथं जाऊन अडकल्या. ही घटक तिथं पोचलेच नाही तर मित्रांनो मग त्या व्यक्तीला तिथल्या तिथल्या प्रकारचा आजार होतो, म्हणजे त्या त्या अवयवाचा आजार होतो. फक्त त्याची नावं फक्त वेगळी आहेत, लक्षात घ्या, नावं फक्त काय आहेत मित्रांनो, वेगळे आहेत. मग ज्याला रक्ताचा आजार आहे त्याचं मित्रांनो मांस तरी व्यवस्थित बनेल का? पहा, रक्तापासून मांस बनत असतं, म्हणजे फॅट बनत असते. मग ही मांस बनत असतं, तर मित्रांनो मग हे मांस चांगलं बनेल का? खूप महत्त्वाचं आहे, चांगलं बनेल का? जर रक्त जे घटक पाहिजेत आपल्याला मित्रांनो ते लक्षात घ्या, ते विसरू नका की शरीरात ह्या घटकांची कमी आहे, त्याच्यामुळं रस व्यवस्थित बनत नाही, रक्त व्यवस्थित बनणार नाही. मग मला सांगा मांस तरी कसं बनेल? आणि जे रक्त आहे हे आपल्या शरीरात ह्या मांसातून सगळ्या भागाकडे जात असतं. माणसाला स्टेबल ठेवण्याचं काम मित्रांनो हे मांस करत असतं. माणसाला सुंदर दिसण्याचं काम हे मांस करत असतं. माणसाला बॅड पण बघा, एखादा जास्त फॅटी वाढला तर ते व्यवस्थित दिसत पण नाही, तर मग अशा वेळेस हे मांसच कारणीभूत असतं. शरीराला स्टेबल ठेवण्याचं काम, शरीराला मेंटेन ठेवण्याचं काम, शरीरातून काम तयार करण्याचं काम, म्हणजे तुम्ही जे वर्क करता त्याचं काम मित्रांनो हा मांस तयार करत असतो. मग तेच व्यवस्थित बनलेलं आहे का? तर नाही. मग मांसच व्यवस्थित न बनल्यामुळं मग किंवा एखाद्याचं पूर्णपणे मांस लॉस होतो, मसलचा लॉस होतो. हे मसल आहे, मांस म्हणजे मसल्स आहेत, लक्षात घ्या. तर मग हे मसल्सच व्यवस्थित बनले नाहीत तर त्यांच्या शरीरामध्ये मित्रांनो हे मेद म्हणजे फॅट असते. ॲक्च्युली ही मेद जी आहे फॅट दोन प्रकारचे असते, एक गुड कोलेस्ट्रॉल आणि एक बॅड कोलेस्ट्रॉल. ह्या फॅटचं महत्त्व तुम्हाला सांगतो. बरीच लोकं म्हणतात सर आमची फक्त थोडीशी ढेरी वाढली, बाकीचं काय वाढलेलंच नाही. पण मित्रांनो ही फॅट खूप महत्त्वाची असते, लक्षात घ्या. गुड फॅट खूप महत्त्वाचे असते, कारण तुमच्या शरीरात ज्या वेळेस समजा तुम्ही 2 दिवस प्रवास करताय, जेवण व्यवस्थित नाही आहे, पाणी पेत व्यवस्थित नाही आहे, मग तुम्हाला जिवंत ठेवण्याचं काम कोण करतं? तर ही मेद करत असतो मित्रांनो, म्हणजे गुड फॅट करत असते. कारण हीच फॅट काय करते, प्रोटीन बनते, प्रोटीनपासून ग्लुकोज बनतं, ग्लुकोजपासून आपल्या ग्लायकोजनपासून ग्लुकोज बनतं आणि ग्लुकोजपासून एनर्जी येते मित्रांनो. मग ही मेद खूप गरजेचा असतो. त्यामुळं एखाद्याला समजा ढेरी जास्त आहे किंवा समजा 70 किलो वजन पाहिजे त्या ठिकाणी 75 किलो आहे किंवा 75 किलो पाहिजे त्या ठिकाणी 80 किलो वजन आहे, तर अशा व्यक्तीनं टेन्शन घ्यायचं नाही. लक्षात घ्या, बॉडी काउंटनुसार टेन्शन घ्यायचं नाही. फॅट ही तुमची चांगली आहे, कारण की मित्रांनो ती फॅट तुम्हाला अन्न म्हणून उपयोगाला येतं ज्यावेळेस तुम्ही उपाशी असता. मग मला सांगा, असा जो मेद आहे हा गुड बनला पाहिजे किंवा बॅड, म्हणजे ह्या मेद जास्तीत जास्त ज्याच्या शरीरात बनतो म्हणजे अपचन होत असतं त्या व्यक्तीचं, आणि अपचन हे पहिल्या रसामध्येच बनत असतं. मग अपचन का झालं? त्या व्यक्तीचं पित्त जास्त वाढलं आहे किंवा शुगर जास्त वाढले, डायबिटीज जास्त वाढला आहे, किंवा एखादा व्यक्ती जेवणच वेळेवर करत नाही. एखादा व्यक्ती पहा, परवा दिवशी 8 दिवसापूर्वी सरांचा मला फोन आला होता की सर आम्ही एका माणसाच्या घरी बसलेलो आहे आणि त्या व्यक्तीचं काय झालेलं आहे की वजनच वाढतंय. म्हणजे वजन काय होतंय, त्या व्यक्तीनं 6 महिने समजा औषधं खाल्ली इतर कंपनीचे, कंपनी तर फेमसच आहे तुम्हाला माहीतच आहे, तर त्या कंपनीची औषधं खाल्ल्यानंतर त्याच्या 6 महिन्यात वजन उतरलं आणि तिथून पुढं औषध बंद केल्यानंतर काय झालं मित्रांनो, वजन वाढायला सुरुवात झाली. ह्याला कारण काय आहे? तर हे कारण खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. हे कारण सगळ्यात महत्त्वाचं आहे की वजन वाढायला. ही जी फॅट आहे मित्रांनो, ही फॅट वाढते का ज्यावेळेस शरीराला तुम्ही जास्तीत जास्त उपाशी राहता आणि अचानक काहीतरी खाता, त्यावेळेस शरीर म्हणतं ही उपाशी राहतोय म्हणजे ह्याची हेंडसाळ होते. हेंडसाळ म्हणजे काय की शरीरामध्ये ह्याच्यात वेळेवर अन्न भेटत नाही, तर त्याचं रूपांतर आपण फॅटमध्ये तयार करून ठेवायला सुरुवात करू. मग 6 महिने काय होतं मित्रांनो, ज्यावेळेस एखादा व्यक्ती कोर्स करत असतो त्यावेळेस तो उपाशी राहतो, जास्तीत जास्त उपाशी राहतो. वजन कमी करत असताना उपाशी कधीही राहायचं नसतं मित्रांनो. बरीच लोक उपाशी राहतात, प्रोटीन खातात. आता प्रोटीनपासून तर फॅट बनत असते, मग सुरुवातीला ते गुड कोलेस्ट्रॉल बनत असतं, पण लक्षात येतं परत पॅनक्रियाच्या की हा व्यक्ती आता उपाशी नाही तर जेवण चांगलं करतोय, तर आपण चला परत आपलं काम एकच आहे, प्रोटीन बनवणं, प्रोटीनपासून फॅट बनवणं, कारण हा व्यक्ती उपाशी राहतो त्यामुळे ह्याचं फॅट बनवणं गरजेचं आहे. मग तो व्यक्ती ढोला होतो. मग ढोला झाला, मग ढोला म्हणजे काय, तर तो व्यक्ती जास्तीत जास्त गोल दिसायला सुरुवात होतो मित्रांनो. आणि ते फॅट जास्त वाढले की मग परत प्रॉब्लेम, म्हणजे काय, फॅट मसलमध्ये होते, मग मसलचे आजार होतात, मग डायबिटीस, BP, पित्त, गॅस्ट्रिकचा प्रॉब्लेम, डोळ्याला दिसायचा प्रॉब्लेम, हार्ट अटॅक येण्याचे प्रॉब्लेम, म्हणजे हे जे सगळे प्रॉब्लेम आहेत हे पण फॅटपासून होतात. म्हणजे गुड फॅट ओळखता आले पाहिजे आणि बॅड फॅट ओळखता आले पाहिजे मित्रांनो. गुड फॅट माणूस समोर दिसतोय पण त्याला थोडीशी ढिरी आहे समजा, ठीक आहे, म्हणजे तो व्यक्ती काय आहे, परफेक्ट आहे. किंवा त्याला वजन किती पाहिजे, 70 पाहिजे, पण त्याचं वजन 75 आहे मित्रांनो, तर तो व्यक्ती फॅटी नाही आहे, तो व्यक्ती हेल्दी आहे मित्रांनो. पण जर समजा एखाद्या व्यक्तीचं वजनच पाहिजे किती, 50 किलो, आणि त्याचं जर वजनच समजा 70 किलो आहे तर बॅड फॅट आहे. हे वजनानुसार ओळखायचं. आपण काही जास्तीत जास्त बॉडी काउंट काढला ना काढला त्याचा काही फरक पडत नाही. तुम्ही जनरली बघू शकता, एखाद्याला सरळ उभा केला, त्याच्या शरीरात समजा जो अवयव जास्त वाढला आहे तर ते अवयव किंवा वजन जास्त वाढलं आहे त्यानुसार तुम्ही ओळखू शकता मित्रांनो. सिंपल आहे. मला सांगा मित्रांनो, जर मग फॅटच व्यवस्थित नाही बनत किंवा बनलेले जास्त फॅट आहे ह्याच्यानुसार पण आजार वाढतो. पहा, संधिवातामध्ये काय होतं, शक्यतो संधिवात असेल, आमवात असेल, यानुसार होत असतं. रिमूव्ह झाले होतेस का? स्क्रीन रिमूव्ह झाले होते का? हॅलो, कोण आहे? Hello Vishal sir.
Yes sir, तुमचा आवाज डिस्कनेक्ट झाला होता, आता येतोय आवाज.
हो हो, yes sir, yes sir, screen remove झाले होते. तर पहा की तुम्हाला जर बघायचं असेल तर मित्रांनो, हा जर फॅट जे आहे तीच जर व्यवस्थित नाही बनली, ही जी कारणं आहेत ही तुम्हाला सांगितलेले लक्षात आले का की फॅटचं महत्त्व खूप महत्त्वाचं आहे. मग मला सांगा, जर ते फॅट गुड फॅट व्यवस्थित नाही ना बनले मित्रांनो, मग हाडं बनत नाहीत. पहा, फॅटचं आणि हाडाचा खूप मोठा संबंध आहे. जर गुड फॅट नाही बनले मित्रांनो तर मग हाडं तरी व्यवस्थित कसं बनतील? आणि हाडं कधी पण बनायला 9 महिने, 12 महिने, 16 महिने, 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष पण लागू शकतात, लक्षात घ्या. तर मग या हाडं आहेत, आपल्या एखाद्यानं 1 महिन्याचं किट खाल्लं म्हणजे त्याच्या शरीरात काही गोष्टी सुरुवातीला बनल्या, म्हणजे काय मिळाल्या, ह्या गोष्टी मिळाल्यामुळं रस व्यवस्थित बनला, रक्त व्यवस्थित बनलं, थोडीशी फार फॅट बनली, मेद बनला, त्याच्यामुळं थोडीशी हाडाला फक्त आराम भेटला. मग त्यानं काय केलं, 1 महिन्याचा 2 महिन्याचा कोर्स केला मित्रांनो, त्या व्यक्तीला बरं वाटलं आणि ते कोर्स बंद केला.
मग मला सांगा मित्रांनो, त्या व्यक्तीने जर या गोष्टी केल्या तर तो व्यक्ती खरंच बरा झाला का? तर बिलकुल नाही. अशा व्यक्तींना सांगायचं मित्रांनो की तुम्ही कोर्स पूर्ण करा, मग त्याला 4 महिने लागो, 5 महिने लागो, 6 महिने लागो, ओके. मग हाडत जर एखाद्याच्या हाडात गॅप आहे, दुखणं आहे, कमजोर झालेले आहे, चालता येत नाही, बोलता येत नाही, मग मित्रांनो त्याचा मज्जातंतू म्हणजे काय, बोन मॅरो हा बनेल का? मग बोन मॅरोमध्ये टेमसेल असतात मित्रांनो, तर ह्या टेमसेल त्यांचं रक्त व्यवस्थित बनवतील का? मग लो BP, high BP, ॲनिमियाचा प्रॉब्लेम, काही मुलांमध्ये अनुवांशिक रक्त न बनण्याचा प्रॉब्लेम असतो बघा, दुर्मिळ आजार म्हणजे 18 कोटी रुपयाचं जे इंजेक्शन आहे मित्रांनो, 18 कोटी रुपयाचं, की तुम्ही जर कोरोनामध्ये ऐकलं असेल बघा, एका लहान मुलीला थॅलेसमिया नावाचा आजार आहे ज्याच्यामध्ये रक्त बनत नाही. तर हे रक्त का बनत नाही? तर बोन मॅरोमध्ये मित्रांनो कमजोरी असते का, तर त्यांच्या हाडं व्यवस्थित नसतात. मग त्यासाठी मित्रांनो 18 कोटी रुपयाचं इंजेक्शन दिलं होतं आणि त्याच्यावर 18% GST म्हणजे 2.75 कोटी रुपये मित्रांनो टॅक्स आहे. म्हणजे ते इंजेक्शन भारतामध्ये कमीत कमी 21 कोटी रुपयाला दिलं जातं आणि त्या इंजेक्शन कमीत कमी 4 इंजेक्शन 5 इंजेक्शनाचा कोर्स आहे, म्हणजे जवळपास 100 कोटी रुपये जातात मित्रांनो. जी लोकं करोडपती आहेत ती लोकं अफोर्ड करू शकतात, पण जी लोकं गरीब आहेत त्या लोकांचं काय? मग मला सांगा मित्रांनो, हे जे शरीर आहे हे शरीर समजून घ्या. आता पण एक पहा, GBS नावाचा आजार आलाय, ती मी लास्टला सांगतो, तुम्हाला सांगतो. तर मला सांगा मग मित्रांनो, हे मज्जातंतू बनायला हा किती दिवसाचा वेळ लागेल? कारण रस व्यवस्थित आहे का? नसेल तर रस व्यवस्थित बनायला 4-5 महिने जातात, रक्त व्यवस्थित बनायलाच वर्षभर जातं, मांस तिथून पुढं वर्षभरात व्यवस्थित बनतं, मेद पण वर्षभरच लागतो आणि हाडं तिथून पुढं 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष लागतात वयानुसार. एखाद्याचं वय 20पर्यंत आहे तर त्याचे 4 महिन्यात बनतील, एखाद्याचं वय 30पर्यंत आहे तर 8-10 महिने लागतील, एखाद्याचं वय 40पर्यंत आहे तर 12 महिने लागतील, एखाद्याचं वय 50 आहे तर त्याला 1.5 वर्षाचा कालावधी लागेल. त्याच्यानंतर ज्यांचं वय अगदी 50-60च्या पुढं आहे तर त्यांना 12-15 महिने लागतील. मग तेव्हा कुठं हा बोन मॅरो मित्रांनो व्यवस्थित बनतो, म्हणजे ह्यातला टेमसेल व्यवस्थित बनतात आणि ह्या टेमसेल व्यवस्थित बनल्यामुळं मित्रांनो जी पुढं रिजनरेशनची प्रोसिजर आहे ही व्यवस्थित बनत असते. मग मला सांगा मित्रांनो आता तुम्ही की समोरच्यानं कोर्स केला पाहिजे का नाही? म्हणजे आपल्या औषधं त्यातले त्यात मित्रांनो एवढं सगळ्यांसाठी चांगलं आहे की आपले औषधं क्वालिटी आहेत जे की लवकर रिझल्ट देतात.
हे समजून चला. मग मित्रांनो, ही गोष्ट तुमच्या नक्कीच लक्षात आली असेल असं समजतो की शरीर आता तुम्ही काय केलं मित्रांनो, शरीर हे थोडंफार काय केलं समजून घेतलं की यस, मला एवढं सगळं केल्यानंतरच त्याचं शरीर व्यवस्थित बनतं आहे. मग मित्रांनो, तुमच्यातले किती लोक, किती पेशंट हा कोर्स पूर्ण करतात त्यांना नीट समजून द्या मित्रांनो की कोर्स पूर्ण करणं खूप गरजेचं आहे. ओके, तर कोर्स का करा, तर हे शरीर बनायला वेळ लागतो हे एक समोरच्याला सांगा. सर, तुमचं शरीर किती दिवसात बनतंय यावर आपले औषधं तर रिझल्टेड आहेत, फक्त त्यांना एक सांगायचं तुमचं शरीर किती दिवसात बनेल यावर मित्रांनो तुमचा आजार किती लवकर बरा होईल हे महत्त्वाचं असतं. आणि शरीर आजार बरा करतं, ना की डॉक्टर आजार बरा करतो, ना की औषधं आजार बरं करतात. लक्षात घ्या, शरीर तुमचा आजार बरा करतं. कित्येक लोकांचा गैरसमज आहे की औषधं आजार बरं करतात, पण मित्रांनो मी गॅरंटेड सांगतो, दावा ठोक सांगतो की कुठलंही औषध मित्रांनो माणसाला बरं करू शकत नाही. मी म्हणतोय जगातील कितीही महागातलं औषध आणलं तर ते आजार बरा करतच नाही मित्रांनो. हा नियम आहे शरीराचा, हा नियम आहे. मग मित्रांनो, मग आपली औषधं नक्की काय काम करतात, म्हणजे आयुर्वेदिक औषधं काय काम करतात हेही खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही तर सर म्हणताय की शरीर तर काय आजार बरा करू शकत, सॉरी, कुठलंही औषध आजार बरा करू शकत नाही, मग नक्की शरीर काय काम करतात? तर मित्रांनो, आपण फक्त शरीराला लागणारे जे हे पोषक तत्व आहेत हे देतोय. पहा, खूप महत्त्वाचं आहे, लागणारे जी पोषक तत्व आहेत मित्रांनो हे आपण देतोय, लक्षात घ्या. आणि हे दिल्यामुळं ते शरीर काय करतंय, आजार बरा करतंय. पहा, आपण औषधं कशाला द्यायचेत, शरीराला द्यायचेत, ना की आजाराला द्यायचेत. पहा, आपण औषधं कशाला देतोय, शरीराला देतोय, आणि हे शरीर त्या व्यक्तीचा आजार बरा करतंय. म्हणून मित्रांनो शरीर बनवा, शरीर बनवा असं म्हटलं जातं, तर ते त्यासाठी म्हटलं जातं तुमचं शरीर व्यवस्थित असावं. म्हणून तर मी प्रत्येक वेळेस विषय घेतो मित्रांनो, भिकाऱ्यागत जेवणं पहिलं बंद करायला हवा पहिलं, कारण की जे आपण ज्या गोष्टी कशासाठी करतो तर शरीरासाठीच करतो ना. तुम्हाला घर पाहिजे, गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, तुम्हाला चांगले कपडे पाहिजेत, मोबाईल पाहिजे, प्रत्येक वस्तू पाहिजे मित्रांनो, कारण की त्या वस्तूंना आपल्या शरीराला आराम भेटतो. मग ह्या आरामासाठी आपण पळतो, पण मित्रांनो अन्न त्यासाठी आपण कधीच व्यवस्थित खात नाही, अन्न चांगलं खात नाही, शाकाहारी अन्न मित्रांनो खात नाही, जेवण चावूनसुद्धा खात नाहीत बरेचसे, त्यामुळं गॅस्ट्रिक प्रॉब्लेम येतो, काहींना तर अटॅक आलेला आहे. मग तुम्ही विचार करा की तुम्ही एक लक्षात घ्या, भिकाऱ्यागत जेवण जे असतंय ना मित्रांनो हे पहिलं बंद करायला हवा. मला सांगा, पुढं जाऊन काय आपल्याला युद्धात जिंकायला जायचं आहे की घरावर आणीबाणी आली आहे की नाही नाही आता घर तोडायसाठी 100 लोक आलेले आहेत आणि त्याच्यामुळं मला हे जेवण आधी पटापटा खाऊन पडदिसनं आधी त्यांना थांबवायला जायचं आहे, किंवा देशाचं युद्ध चालू आहे आणि तुम्ही तिथले संरक्षण मंत्री आहात, असं काय होतं का? बिलकुल नाही मित्रांनो. मग अशा वेळेस जेवण व्यवस्थित चावून खावा, जेवण सात्विक खावा, जेवण चांगलं खावा मित्रांनो. हे ह्यासाठी मी पहिला पॉईंट सांगत असतो प्रत्येक मीटिंगमध्ये की जेवण व्यवस्थित करा. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट मी सांगत असतो मित्रांनो, दरवेळेस वेळेवर खावा, कारण वेळ खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. मग वेळेवर खाणं खूप गरजेचं आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत हे समजून चला. पेशंट वेळेवर जर जेवत नसेल, पहिला फक्त गेले गेले एक प्रश्न विचारायचा, सर तुम्ही जेवण किती वेळात पूर्ण करता? तो जर व्यक्ती म्हणला सर माझं जेवण लय फास्ट असेल, तर त्याला एकच सांगायचं, सर तुम्हाला जास्त दिवस औषध खावं लागेल, जास्त दिवस औषध खावं लागेल, कारण की तुम्ही जेवणच वेळेवर करत नसाल मित्रांनो, त्यामुळं पचणार तरी कसं? कारण की तुम्ही एक घास ज्या वेळेस खाता तो घास पचवायला मित्रांनो शरीराला जर चावून खाल्लं तर कमीत कमी अर्धा तास लागतो. लक्षात घ्या, अर्धा तासाचा वेळ लागत असतो. आणि तेच जर जेवण हाय असंच जर तुम्ही खाल्लं तर ते पचतच नाही पहिली गोष्ट. मग त्या पचवायच्या प्रोसेसला कमीत कमी 4 दिवस पण लागू शकतात, 5 दिवस पण लागू शकतात. मग मला सांगा की आपण करतो कशासाठी आणि खातो का व्यवस्थित? तर नाही, त्याच्यामुळंच आजार होतो मित्रांनो. तर तुम्ही धरून चला मित्रांनो, तुम्हाला इथून पुढं सगळ्यात महत्त्वाचं प्रोसिजर आहे की जेवण चावून खावा आणि औषधं कंटिन्यू करा. हे आपले औषधं नसून एक फूड सप्लिमेंट आहेत, तर ही फूड सप्लिमेंट कंटिन्यू करा असं समोरच्याला सांगा. एखाद्या व्यक्तीचा जरी फोन आला, एखाद्या व्यक्तीने 4 डब्याचा कोर्स केला, सर आम्ही 4 महिने औषधं खाल्ली आणि आता आमचं कसं काय दुखतंय, खावं लागेल, कारण की त्यानं व्यवस्थित जेवण केलं आहे का विचारा, व्यवस्थित प्रवास केला आहे का विचारा, जेवण चावून खाल्लं आहे का विचारा, पाव खाल्लेत का विचारा, साबुदाणा खाल्लेत का विचारा, त्याच्यानंतर त्यानं सतत प्रवास केला आहे का तो विचारा, सतत उभं राहून काम केलं आहे का ते विचारा. कारण पोषक तत्वाची कमी झाली, त्याच्यामुळं त्याच्या हानी झालेली आहे. ओके, हे खूप महत्त्वाचं आहे. महत्त्वाचं म्हणजे एवढं आहे की ह्याच्या इतकं तर काहीच महत्त्वाचं नाही असं मी म्हणतो, तर तुम्ही समजून चला. ओके, तर हा झाला मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा विषय होता आयुर्वेदिक औषधाचा कोर्स पूर्ण का करावा. हे नक्की तुम्हाला समजलं असेल तर नक्कीच यस म्हणून मॅसेज करा.